दातांचे निष्कर्षण. काही कारणांसाठी दातांचे निष्कर्षण आवश्यक असते. दात किडले असल्यास किंवा कॅरीजमुळे संक्रमित झाल्यास काढावे लागतात. काही स्थितींमध्ये ऑर्थोडोंटिक पद्धतीनं दात काढले जातात. अक्कल दाढांचे सर्वसामान्यपणे निष्कर्षण केले जाते. आधुनिक दंत पद्धतीच्या सहाय्यानं तुम्हाला थोडीशी अस्वस्थता आणि रक्तस्राव सहन करावा लागतो. तुमच्या दाताला जर निष्कर्षणाची गरज असल्यास तुमचे दंतचिकित्सक तसा निर्णय घेतात. दंतचिकित्सक तुमच्या दातांचे आणि हिरड्यांचे परीक्षण करतात. एक्सरेजमुळे तुमच्या दाताची, हिरडीची आणि हाडांच्या आराखड्याची माहिती मिळते. तुमचा दात काढण्याआधी तुमचे दंतचिकित्सक व्याधिग्रस्त भागाला सुन्न करतात. वेदनांपासून मुक्ती देणाऱ्या उपचाराच्या आधी वेदनांपासून मुक्ती देणाऱ्या पदार्थाला तुमच्या हिरडीवर लावले जाते. काही स्थितींमध्ये तुमचा दात काढल्यावर तुमची हिरडी बरी होण्यासाठी टाके घालावे लागतात. संक्रमणापासून बचाव करण्यासाठी तुम्हाला अँटीबायोटिक दिलं जातं. तुमचे दंतचिकित्सक तुम्हाला उपचारानंतर घेतल्या जाणाऱ्या काळजीबाबत सूचना देतात, जसे तुमच्या गालावर थंड पिशवी किंवा बर्फाची पिशवी ठेवणे, तुमच्या आहारात मऊ पदार्थांचा समावेश करणे, बरे होण्यात बाधा आणणाऱ्या सवयी तुम्ही टाळल्या पाहिजेत, जसे धूम्रपान, स्ट्रॉच्या सहाय्याने पिणे, भरपूर प्रमाणात दात घासणे किंवा तुमच्या दातांना धुणे.